ज्या आसनावर बसून बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना चालवली ते आसन नित्यपूजेसाठी आपण घरी आणलं, मात्र एसीबीनं त्याचीही किंमत केली नाही असा आरोप राजन साळवींनी केलाय. जनता त्यांना माफ करणार नाही असा इशारा साळवींनी दिलाय. तर बाळासाहेबांची चप्पलही आम्हाला लाख मोलाची असल्याचा पलटवार संजय शिरसाटांनी केलाय.
की शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण शिवसेनेचा पसारा आणि समोर राजकारभार केला, त्या सिंहासनातून आदेश दिले, सर्वसामान्य माणसाला मोठ्या पदावरती बसलं, त्या असलेल्या सिंहासनाची आणि त्या असलेल्या त्यांच्या प्रतिमेची किंमत केली. त्याचं मूल्य होऊ शकत नाही. जी अनमोल गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली, तुमच्या सर्वांच्या आयुष्यातली, ती सिंहासनाची किंमत ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी दहा हजार रुपये फक्त केली. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि
बाळासाहेबाची असलेली चप्पल जरी असली तरी ती लाख मोलाची आहे. बाळासाहेबांचा असलेल्या कोणतीही वस्तू ज्याला बाळासाहेबांनी टच केलेलं आहे किंवा बाळासाहेबांनी वापरलेलं आहे ते आमच्यासाठी लाख मोलाची आहे, लाख किमतीची आहे. त्याची तुलना कोणत्याही कितीही लाखोने करोडोमध्ये सुद्धा होऊ शकत नाही.